एकीकडे जिल्ह्यातील आपत्कालीन परिस्थिती, सार्वजनिक स्वच्छता, आरोग्य यंत्रणा व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी जिल्हाधिकारी कार्यालयाची असते. पण सध्या Kolhapur आतील जिल्हाधिकारी कार्यालयालाच महापुराचा फटका बसलाय. जिल्ह्यातील महत्त्वाचं प्रशासकीय कार्यालय असणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तळघराला सध्या एखाद्या तळ्याचं स्वरूप आलंय. आजूबाजूच्या गटारींचं पाणी इमारतीच्या तळघरात साठून राहिल्यानं प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. परिणामी जिल्हाधिकारी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना नाक मुठीत धरून फिरावं लागतंय. शिवाय तळघर पाण्यानं भरल्यानं वाहन पार्किंगची समस्याही निर्माण झाली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय म्हणजे जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाचं प्रशासकीय कार्यालय. आपत्ती व्यवस्थापनासह जिल्ह्यातील सार्वजनिक आरोग्य नीट ठेवण्याची जबाबदारी इथूनच सांभाळली जाते. विविध विभागांच्या बैठका जिल्हाधिकारी कार्यालयात नेहमीच होतात. पण गेल्या 8 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयाला महापुराचा छुपा फटका बसलाय. पुराचं पाणी थेट जिल्हाधिकारी कार्यालयात घुसलं नाही, पण तुंबलेल्या गटारीचं पाणी थेट जिल्हाधिकारी कार्यालयाच्या तळघरात साचून राहिलंय. सुमारे 1.5 ते 2 फूट उंचीपर्यंत साठलेल्या पाण्यामुळे प्रचंड दुर्गंधी सुटली आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. तसंच तळघरातील पार्किंगच्या जागेला तळ्याचं स्वरूप आल्यानं अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वाहनं उघड्यावर लावावी लागतात. आधी जिल्हाधिकारी कार्यालयात आलेल्या नागरिकांच्या वाहनांना पार्किंगसाठी जागा मिळत नाही. आता तर पार्किंगची दाटीवाटी आणखी वाढली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयातील अस्वच्छता, पाणी उपसा करण्याबद्दलची अनास्था आणि गटारीचं पाणी तळघरात शिरेपर्यंत असणारी बेपर्वाई यामुळे अनेक जण जिल्हा मुख्यालयाच्या कारभाराबद्दल नाराजी व्यक्त करतायत. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून आता तळघर स्वच्छतेसाठी स्वच्छता मोहीम हाती घेण्याची गरज आहे.